लातूर या जिल्ह्याने राज्याला दोन मुख्यमंत्री दिले, एक शिवाजीराव पाटील निलंगेकर आणि दुसरे म्हणजे विलासराव देशमुख. पश्चिम महाराष्ट्राने मराठवाड्यावर नेहमी अन्याय केला हे वाक्य जेव्हा सामान्य नागरिकाकडून उच्चारलं जातं तेव्हा विलासराव देशमुख, शिवाजीराव पाटील निलंगेकर आणि शिवराज पाटील चाकूरकर या तुमच्या नेत्यांनी काही केलं नाही का? मराठवाड्यासाठी त्यांना काही करता आलं नाही का? असा सवाल पश्चिम महाराष्ट्रातील लोक विचारतात. असो, पश्चिम महाराष्ट्र विरुद्ध विदर्भ, मराठवाडा हे दुखणं फार जुनं आहे आणि सध्या त्यात आपल्याला पडायलाही नको. आता विषय आहे तो महत्त्वाचा म्हणजे Latur Lok Sabha जागेचा. काँग्रेसचे दिग्गज नेते मंडळी अनेक वर्ष या भागातून निवडून आले असताना मागील दोन निवडणुकात मात्र इथला खासदार भाजपचाच निवडून आलाय. एस सी प्रवर्गासाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात भाजप विरोधात तगडा उमेदवार देणं काँग्रेसला जमलं नाही. अशात दोन हजार चोवीसला भाजप विजयाची हॅट्रिक करणार आहे का की congress पुन्हा कमबॅक करणार, हा महत्त्वाचा प्रश्न इथं उपस्थित होतो. तेव्हा कोण होईल लातूरचा पुढचा खासदार? चला पाहूत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय जनमन तक मराठी. तर बघा, Latur Lok Sabha मतदारसंघात लातूर शहर, लातूर ग्रामीण, निलंगा, उदगीर, अहमदपूर हे जिल्ह्यातील पाच तर लोहा, नांदेड जिल्ह्यातील एक विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहे. आता लातूर शहर आधी शिक्षणासाठी बरंचसं नावाजलेलं आहे. इथल्या शिक्षणाचा लातूर पॅटर्न अगदी देशभरामध्ये चर्चेला जातोय. याशिवाय साखर कारखानदारी असेल, गंजगोलाई असेल, हे सर्व काही आपल्या इकडं फेमस आहे. राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे गृहमंत्री या जिल्ह्यातून आल्याने वेगळ्या नजरेने या जिल्ह्याकडे पाहिलं जायचं. मात्र आता लातूरचं वलय कमी झालंय असं पाहायला मिळतंय. विलासराव देशमुख यांच्या निधनानंतर लातूरमधून राज्य किंवा केंद्र पातळीवर एखादं नेतृत्व तयार होईल अशी अपेक्षा आता जवळपास मावळली असं म्हणलं तरी आपल्याला वावगं ठरणार नाही. आता खुद्द विलासराव देशमुख यांचे जे दोन सुपुत्र आहेत, अमित आणि धीरज, हे विद्यमान आमदार असले तरी संपूर्ण जिल्ह्याच्या राजकारणावर त्यांची म्हणजे की विलासराव देशमुख यांची जशी छाप होती तशी त्यांना छाप पाडता आलेली नाही. असो, पण लातूर लोकसभेच्या जागेवर एकोणीसशे बासष्ट सालापासून विविध पक्षाचे उमेदवार निवडून येत राहिलेत. काँग्रेसचे तुळशीराम कांबळे हे इथले सुरुवातीचे खासदार, सलग तीन निवडणुका जिंकले. कांबळे यांनी काँग्रेसचा मतदारसंघातील पाया मजबूत केला. एकोणीसशे सत्याहत्तरला देशाचे काँग्रेसचे सरकार जाऊन जनता पक्षाचं सरकार अस्तित्वात आलं. त्यानंतर लातूर लोकसभेच्या जागेवर शेतकरी कामगार पक्षाचे भाई उद्धवराव पाटील निवडून आले. त्यांची खासदारकी फक्त तीन वर्षाचीच. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार चार या चोवीस वर्षाच्या काळात काँग्रेसच्या श- शिवराज पाटील चाकूरकर यांनी लातूर लोकसभेवर निर्वाधपणे आपलं वर्चस्व गाजवलं. खासदार होण्याआधी लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून ते दोन वेळा आमदार राहिले. आता इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी या काळात ते संरक्षण मंत्री, राज्यमंत्री होते.
पुढे एकोणीसशे त्र्याण्णवला त्यांच्याकडे वाणिज्य खात्याचा स्वतंत्र कारभार देण्यात आला. लिंगायत समाजातून येणाऱ्या शिवराज पाटील यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या काळात लोकसभेचे सभापती म्हणून काम पाहिलं. शिवाय दोन हजार चार ते दोन हजार आठ या कालावधीत ते देशाचे गृहमंत्रीसुद्धा राहिले होते. दोन हजार चारच्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना पराभव स्वीकारावा लागल्यानंतरही त्यांना गृहमंत्रीपदाची भेट मिळाली होती. आता गृहमंत्रीपदाच्या कार्यकाळातच सव्वीस अकरा म्हणजे दोन हजार अठरामध्ये जो दहशतवादी हल्ला झाला होता त्याच्यानंतर त्यांच्यावरती चौफेर टीका होऊ लागली आणि त्या ठिकाणी नैतिक जबाबदारी त्यांनी स्वीकारली आणि त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा या काळात पाटील यांना पंजाब आणि चंदीगड या ठिकाणी राज्यपाल म्हणून बढती मिळाली. दोन हजार चारला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या सुनबाई रुपाताई पाटील निलंगेकर यांनी शिवराज पाटील यांचा पराभव केला. त्या भाजपच्या लातूरमधल्या पहिल्या महिला खासदार झाल्या होत्या. त्यानंतर पुढील निवडणुकीत ही जागा एस सी प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आली. त्यावेळी शिवाजीराव पाटील म्हणजे त्यावेळी विलासराव देशमुख यांनी इचलकरंजीचे जयवंत आवळे यांना लातूरमधून ताकद दिली आणि त्यांना निवडून आणलं. आता पुण्यातील वडगाव मावळ या मतदारसंघातून पाच वेळा ते आमदार झाले होते. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या काळात ते महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्रीसुद्धा होते. दोन हजार बाराला विलासराव देशमुख यांचं निधन झाल्यानंतर दोन हजार चौदा सालच्या निव लोकसभा निवडणुकीत या ठिकाणी काँग्रेसची ताकद कमी पडली. त्यावेळी मोदी लाटेच्या फायद्यामुळे डॉक्टर सुनील बळीराम गायकवाड हे भाजप उमेदवार जवळपास पावणे तीन लाखाच्या मताधिक्याने निवडून आले. आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसने फार तगडा उमेदवार दिला नाही, म्हणून भाजपचे sudhakar shingare यांनी काँग्रेसचे मच्छिंद्र कामत यांचा जवळपास पावणे तीन लाखाच्या मताधिक्याने पराभव केला. मागील दोन लोकसभा निवडणुकांचा विचार करता लातूरमधलं काँग्रेसचं राजकारण जे खिळखिळ करण्याचा भाजपचा डाव यशस्वी झाला असं उघडकरणी वाटू शकतं, मात्र वस्तुस्थिती तशी नाही. लातूरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थावर आजही काँग्रेसचं वर्चस्व तसंच आहे. इथले अनेक साखर कारखाने देशमुख कुटुंबाकडेच आहेत. शिवाय विलासराव देशमुख यांचे बंधू diliprao deshmukh जिल्ह्याच्या राजकारणावर अजूनही त्यांचा होल्ड तसाच कायम आहे. केंद्रात भाजपची सत्ता असेल आणि तर इथल्या congress खासदाराला केंद्राशी जुळवून घेणं अवघड पडू शकतं, या विचारांना diliprao deshmukh आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी भाजप उमेदवार लोकसभेच्या जागेवर जिंकून येण्यासाठी मदत केली अशी एक चर्चा जिल्ह्यातून आणि जिल्ह्याच्या राजकारणातून त्यांच्या अंतर्गत गोटात सुरूच असते. आता भाजपचा ईडी आणि सी बी I प्रणित कारवाईपासून वाचण्यासाठी हा एक उत्तम मार्ग असल्याचंही बोललं जातं. आता भाजपचे विद्यमान खासदार sudhakar shingare यांना दोन हजार चोवीस साली तिकीट मिळण्याची शक्यता आहे. मतदारसंघात विशेष प्रभाव नसला तरी केवळ आरक्षित प्रभागातून येत असल्याचा फायदा त्यांना झालाय. काँग्रेसकडून मोहन माने, मच्छिंद्र कामत यांची नावं देखील खासदारकीसाठी चर्चेत आहेत.
ऐनवेळी देशमुख कुटुंबाच्या प्रभावातील एखादं नाव देखील खासदारकीसाठी पुढे येऊ शकतं. पण लातूर लोकसभेअंतर्गत येणाऱ्या या सहा विधानसभा मतदारसंघाचा विचार करता निलंगा वगळता कुठेच भाजपचं वर्चस्व नाही. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर तब्बल आठ वेळा या ठिकाणाहून आमदार झालेत. दोन हजार चार साली अंतर्गत कौटुंबिक वादामुळे त्यांचे नातू आणि दिलीपराव यांचे चिरंजीव sambhji patil nilangekar यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. शिवाजीराव पाटील यांनी आपला राजकीय वारसदार म्हणून दिलीपऐवजी अशोक पाटील निलंगेकर यांना घोषित केल्याने हा कौटुंबिक वाद निर्माण झाला होता. याच निवडणुकीत संभाजी यांनी आजोबा म्हणजेच की शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा पराभव केला. पुढे दोन हजार नऊच्या निवडणुकीत शिवाजी पाटील निलंगेकर यांनी नातवाचा पराभव करत पुन्हा आमदारकी मिळवली. त्यानंतर मात्र पुढील दोन निवडणुकीत संभाजी पाटील निलंगेकरच निवडून आले. आता devendra fadanvis यांच्या स सरकारमध्ये त्यांना कामगार व मदत पुनर्वसन मंत्रिपदसुद्धा मिळालं होतं. लातूरमध्ये भाजपचा खासदार निवडून निवडून आणण्यासाठी जे sambhji patil nilangekar खूप मेहनत घेतात. त्यांच्या व्यतिरिक्त diliprao deshmukh म्हणजे दिलीप देशमुख हे भाजपचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष आहेत. सध्या ते ॲक्टिव्ह झालेत. दोन हजार एकोणीसला अहमदपूर विधानसभा अपक्ष म्हणून ते लढलेल्या देशमुख यांच्यामुळे त्यावेळचे जे भाजपचे अधिकृत उमेदवार विनायक जाधव पाटील यांचा पराभव झाला होता. सध्या दिलीप देशमुख हे लोकसभेसाठी भाजपचे समन्वयक म्हणून काम पाहत आहेत. लातूर शहर आणि लातूर ग्रामीण हे भाग विलासराव देशमुख यांच्या दोन चिरंजीवाच्या आधिपत्याखाली येतात. या ठिकाणी वर्षानुवर्ष काँग्रेसचं वर्चस्व असल्याने खासदारकीसाठी इथलं मतदान काँग्रेसच्या उमेदवाराच्या बाजूने होऊ शकतं. मागे उल्लेख केल्याप्रमाणे diliprao deshmukh हे काँग्रेसच्या पडद्यामागील सूत्रधार आहेत. लातूरमधील congress आणि राष्ट्रवादीच्या जागा निवडून आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा राहिलेला आहे. या दोन मतदारसंघातून congress उमेदवाराला निर्णय देण्यासाठी ते उपयोगी पडू शकतात. आता अहमदपूर विधानसभा क्षेत्रात ajit pawar गटाचे babasaheb patil हे आमदार आहेत. सध्या ajit pawar महायुतीत असले तरी लोकसभेसाठी ते भाजपच्या उमेदवाराला मदत करतील अशी शक्यता कमी आहे. babasaheb patil यांचा वैयक्तिक जन जनसंपर्क तो खूप मोठा आहे. साखर कारखाना असेल, शिक्षण संस्था असतील, याच्या माध्यमातून त्यांनी त्या अहमदपूर भागातील किंवा त्या मतदारसंघातील अनेक मतदार जोडला आहे. अहमदपूरमधून भाजपचे पूर्वाश्रमीचे नेते विनायक जाधव पाटील यांनी नुकताच शरद पवार गटात प्रवेश केला आहे. इथल्या मताचं विभाजन होऊ शकतं. काँग्रेसच्या उमेदवाराला लोकसभेसाठी याचा फायदा होऊ शकतो असंही मत इथं वर्तवलं जात आहे. उदगीर हा एस सी आरक्षित विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी ajit pawar गटाचे sanjay bansode आमदार आहेत. आमदारकीच्या पहिल्या टर्ममध्ये त्यांना eknath shinde सरकारमध्ये कॅबिनेट तर उद्धव ठाकरे सरकारमध्ये राज्यमंत्रीपद आणि आता सध्या ते पदावर आहेत.
राष्ट्रवादी पक्षाचा दलित चेहरा म्हणून लातूरमधून बनसोडे उदयास आले. पहिल्या स्टेजमध्ये मिळालेल्या मंत्रिपदाची परतफेड ते भाजप उमेदवाराला मदत करू शकतात, हा हे पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे. आता लातूर लोकसभेची जागा एस सी प्रवर्गा प्रवर्गासाठी आरक्षित असल्यानं sanjay bansode यांच्या नावाचाही तिकीट वाटपामध्ये विचार केला जाऊ शकतो. आता लोहा या मतदारसंघातील शेवटचा विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी सुरुवातीपासूनच आणि सुरुवातीच्या काळात शेतकरी कामगार पक्ष, त्यानंतर अधेमध्ये shivsena, पुन्हा शेतकरी कामगार पक्ष असं वर्चस्व राहिले. स्वातंत्र्य सैनिक केशवराव के शंकरराव धोंडगे हे शेत शेक शेकापाचे दिग्गज नेते याच भागातले. स्पष्ट आणि बेधडक बोलण्यात त्यांचा संपूर्ण खाक्या संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे आणि तो परिचित आहे. याच वर्षी त्यांचं निधन झालं. पाच वेळा आमदार राहिलेले धोंडगे यांनी विधानसभेत मराठवाड्याचे अनेक प्रश्न वारंवार मांडलेत. त्यांची आमदारकी संपल्यानंतर जवळपास पंचवीस वर्षांनी म्हणजेच दोन हजार एकोणीस साली लोहा येथून पुन्हा एकदा शेकापाचे आमदार निवडून आला. दरम्यान या काळात रोहिदास चव्हाण, प्रताप पाटील चिखलीकर यांनी shivsena पक्षातर्फे लोहा भागात प्रतिनिधित्व केलं. सध्या शेकापा आमदार श्यामसुंदर शिंदे हे इथले प्रतिनिधित्व आहेत. मात्र आता कल भाजपकडे आहे. निलंगेकर आणि चिखलीकर हे दोन मंडळी भाजपमध्ये असल्याने ते एकमेकांची पूरक भूमिका घेऊ शकतात. एकूणच लोहा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवाराला लोकसभेसाठी फायदा मिळू शकतो असंच सध्याचं चित्र आहे. एकूणच गणित पाहता congress चे diliprao deshmukh विरुद्ध भाजपचे sambhji patil nilangekar अशा वर्चस्वाची लढाई इथं होऊ शकते लोकसभेच्या या निमित्ताने आणि ते आपल्याला पाहायलाही मिळणार आहे. आता त्याबरोबर मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या ऐरणीत आहे आणि तो मुद्दा आणि त्याचा फायदा नेमका कुण्या पक्षाला मिळेल हे सांगणं तुर्तास फार कठीण आहे. सरकार आरक्षण देण्यात अपयशी ठरलं तर भाजप उमेदवाराला त्याचा हमखास फटका बसू शकतो. असो, पण तुम्हाला काय वाटतं, लातूर लोकसभेचा पुढचा खासदार कोण असेल? तुमचं मत आम्हाला आमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी जनमनतक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी. धन्यवाद.